नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आहे घटाच्या माळीचा दुसरा दिवस आणि आज आपण माळ चढवणार आहोत बेलपत्राची. आणि आजचा कलर आहे लाल, त्यामुळे मस्त अशी रेड साडी नेसलेली आहे. सकाळचे क्लासेस झालेले आहे, स्वयंपाक झालेला आहे, अद्वैत गेलेला आहे स्कूलला. आज त्याच्या वडिलांना थोडंसं बरं नसल्यामुळे ते घरूनच काम करणार आहेत आणि ते घरून काम करणार आहेत म्हणून मी आज जाणार होते आरीवर्कच्या क्लासेससाठी. सो मला 11:30-12पर्यंत सगळं रेडी करायचं होतं, पूजा करायची होती, रांगोळी काढायची होती आणि त्यानंतरनं जायचं होतं आरीवर्कच्या क्लासेससाठी. जेव्हा ते नसतात त्याला आणण्यासाठी तर त्यावेळी मग मला थांबावं लागतं थोडा वेळ दुपारी आणि मग त्याला त्याच्या पुढच्या क्लासेसना पाठवून मला जावं लागतं माझ्या क्लासेससाठी. आणि त्या दिवशी काही माझा आरीवर्कचा क्लास होत नाही. सो बरेचसे गॅप पडत आहेत त्याला पण होईल तसं मॅनेज करतो आहे आपण. आता काढायची होती रांगोळी, म्हटलं आज एकतर खूप कामं आहेत, लवकर जायचं आहे, मग त्यामुळे फास्ट रांगोळी काढून घेऊयात तर छान आणि सोपी अशी रांगोळी काढूया. त्यासाठी मी माझं घेऊन आले हत्यार. हत्यार म्हणजे काय रांगोळी वगैरे नाही, तर सगळ्यात मेन आपलं डिव्हाइस म्हणजे मोबाईल. त्यात एक मस्त अशी रांगोळी शोधून काढली जी झटकीपट होईल आणि लाल कलर असल्यामुळे मग मध्ये मस्त असे छान पाऊल काढले रेड कलरचे. अधूनमधून मिस्टर येऊन पाहत होते की काय चाललं आहे किंवा कशी रांगोळी काढते ती. आणि छान अशी रांगोळी मी काय केली, रेडी केली. आता ही रांगोळी काढण्यामागं माझा उद्देश असा होता की आज ही रांगोळी खूप इझी पद्धतीची झाली पाहिजे जेणेकरून ती पटकन होऊन जाईल. आता आजचा जो रेड कलर असल्यामुळं आपण फर्स्ट डेला व्हाईट कलरचा गजरा देवीला घातला होता, तर आज मला लाल कलरचा गजरा घालायचा होता. बाहेर गेले होते बेलपत्र आणण्यासाठी तर गजऱ्याचे रेट फार एक्स्ट्रा सांगत होते आणि मला ते काही वर्थ वाटलं नाही. त्यामुळं मी आता मस्त अशी 2 गुलाबाची फुलं घेऊन आली. म्हटलं आज घरच्या घरीच आपण गजरा बनवूया, थोडंसं बनवल्याचं समाधानही मनाला भेटेल. झटकीपट रांगोळी रेडी केली आणि त्यानंतरनं घरात आली. घरात आल्यानंतरनं मी आपल्या गजरा आणि माळ करायला सुरुवात केली. मधून मधून उठत होते, घरातली काही कामं करत होती आणि माझं लक्ष होतं फक्त घड्याळाकडे, कारण वेळेत सगळं कंप्लीट करून मला जायचं होतं माझ्या पुढच्या आरीवर्कच्या आणि बाकीच्या क्लासेससाठी. चला तर मंडळी, अशा पद्धतीने छान अशी छोटीशी पण सिंपल अशी रांगोळी रेडी झालेली आहे. तुमच्यासोबत शेअर करते, कशी वाटली मला सांगायला विसरू नका. चला तर आता घरात आले. घरात आल्यानंतर घेतल्या वस्तू सगळ्या मस्तपैकी आपल्याला लागणाऱ्या, बसले गजरा करण्यासाठी. गुलाबाच्या पाकळ्या अगोदर सुट्ट्या केल्या मस्त अशा. आता याचा आपण बनवणार आहोत गजरा. त्यानंतर बेलपत्राचे 7 पानं आपण अटॅच करून मस्त अशी माळ बनवलेली आहे. आज सेकंड माळ आपण बेलपत्राची दाखवणार आहोत. त्यानंतर आता मी घेतला गजरा करण्यासाठी. मस्त असा गुलाबाच्या पाकळ्यांचा गजरा मी बनवत होते. गजरा करता करता माझं बोलण्याचं कामही चालू होतं, तोपर्यंत माझं इन्स्ट्रक्शन देण्याचंही काम चालू होतं. अद्वैतला किती वाजता शाळेतून आणायचं आहे, त्यानंतर मी नसल्यानंतर दिव्यामध्ये तेल टाकत राहा वगैरे, आज तुम्ही घरी आहात तर या पद्धतीचं. आणि फायनली गजरा रेडी झालेला आहे. आणि हा बघा, हा आहे कालचा गजरा, अजूनही तो सुकलेला नाही आहे आणि मी संध्याकाळी जेव्हा क्लासवरून आले तेव्हाही तो सुकलेला नाही आहे. आता बघूयात किती दिवस तो तसा राहतो आहे.
चला तर आता बांधून घेऊया बेलपत्राची माळ. आता या पद्धतीने माळ बांधून घेतली, हळदी कुंकू वाहिलं, त्यानंतर थोडंसं पाणी शिंपलं आपल्या घटाला आणि छान अशी आपली पूजा करून घेतली, आरती घेतली. हे सगळं झाल्यानंतर स्वयंपाक ऑलरेडी रेडीच होता. सकाळी मस्तपैकी आपण केलं होतं वांग्याचं भरीत, चपाती आणि दोडक्याची पातळ भाजी. तर जेवण केलं मस्तपैकी, पोटभर जेवल्या. त्यानंतर निघाले आरीवर्कच्या क्लाससाठी, कारण आरीवर्कच्या क्लासला मला काही नेहमी वेळ मिळत नाही, जसा टाईम मिळेल तसं मी जाते. तर आता मी मध्यंतरी काय होतं की घरी रिटर्न येत होते अद्वैतला आणण्यासाठी, पण आता मी रिटर्न येणार नाही आहे, आज मी तिकडेच थांबणार आहे. सकाळचे वाजलेले आहेत 12. मी निघाले माझ्या क्लासेससाठी. छोटी बॅग आहे माझ्या क्लासची, मोठी बॅग आहे माझ्या आरीवर्कच्या क्लासची. चावी घेतली आणि निघाले जाण्यासाठी. चला तर मग मंडळी, बाय बाय. मी चाललेले आहे माझ्या क्लासेससाठी. क्लास झाल्यानंतर जो मधला वेळ होता मी घरी रिटर्न यायचं, तर आज तर मिस्टर घरी असल्यामुळं मी काय घरी रिटर्न येणार नव्हते, मी जाणार होते माझ्या काकांकडे. थोडा वेळ त्याच एरियामध्ये काकांचं घर असल्यामुळं तिथे बसून त्यानंतर मी जाणार होते पुन्हा माझ्या पुढच्या क्लासेससाठी. मी डिरेक्टली घरी आज येणार होते रात्री 9 वाजता आणि त्यानंतर पुन्हा जेवण, स्वयंपाक आणि आपलं शेड्यूल. तर मला जाताना असं दिसलं की काकांच्या घराकडे जाताना छान असं मंदिर होतं देवीचं, म्हटलं दर्शन घेऊन जावं. तर तिथं गेले तर मस्त अशी आरास केलेली होती, एकदम असं जुन्या काळातलं मंदिराचा सेटअप केलेला होता. छान अशी देवीची आकर्षक मूर्ती होती. हा आहे मेन गाभारा, तिथे मेन आपली जी मूर्ती आहे त्या मंदिरातली ती आहे. तिथे खूप साऱ्या लेडीज मस्त अशा रेड कलरमध्ये आलेल्या होत्या, छान फोटोज काढत होत्या, खूप उत्साही दिसत होत्या. मी तिथे थोडासा देवीचा शूट घेतला. त्यानंतर मी निघाले तिथून काकांच्या घरी जाण्यासाठी. हे बघा बाहेर पण असा मस्त सेटअप केलेला आहे, अगदी अशा जुन्या एखाद्या मंदिरात आल्यासारखं वाटत होतं. बाहेरून थोडंसं व्हिडिओ शूट घेतलं, स्वतःलाही कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात बऱ्याचशा बायकांनी माझ्याकडून फोटो काढून घेतले, मग मी पण त्यांना थोडीशी हेल्प केली. अशा पद्धतीने सेकंड माळ आपण पूर्ण केली. सेकंड माळेला आपला होता कलर लाल, आजचा प्रसाद होता खिळी आणि लाल गजरा, लाल कपडे. अशा पद्धतीने आपण स्वामी समर्थाच्या केंद्रातून जे आपल्याला इन्फॉर्मेशन मिळते, प्रसाद, माळ आणि कलर कपड्यांचा, तर ते फॉलो करण्याचा प्रयत्न करत आहोत. चला तर भेटूयात आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.